chandichiparat. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. देशपांडेंच्या घरी गणपतीची लगबग चालू होती. यावर्षी बरेच नातेवाईक गणपतीला येणार होते. गणपतीच्या दर्शनाबरोबर त्यांच्या धाकट्या सुनेला सुद्धा लोकांना पाहायचं होतं. कारण 6 महिन्यांपूर्वीच देशपांडेंच्या धाकट्या लेकाचं म्हणजे अमोलचं लग्न झालं होतं. अमोल दिसायला देखणा, रुबाबदार, उच्चशिक्षित होता. नुकताच परदेशी जाऊन आला होता. कोणत्याही लग्नाळू मुलीच्या वडिलांना भावेल असाच तो मुलगा होता. म्हणून नात्यांमधल्या बारसकर तोरसकर सगळ्यांनी आपापल्या मुलींसाठी फोटो पत्रिका देऊन ठेवली होती. पण कुठेतरी त्यांना नकाराचीच भीती जास्त वाटत होती. कारण देशपांडेंचं स्थळ चांगलं होतंच, त्या व्यतिरिक्त त्यांची मोठी सून गौरी दिसायला सुंदर, नाजूक, गृहदक्षदेखील होती. आजकालच्या मुलींना पाहिलं की गौरीसारखं नक्षत्र माई देशपांडेंना कुठे सापडलं असाच विचार मनात यायचा. देशपांडेंच्या घरी पैशांची काही ददात नव्हती. भाऊ देशपांडेंनी सुरू केलेला एक्सपोर्ट इम्पोर्टचा व्यवसाय आता नावारूपाला आला होता. त्यांची दोन्ही मुलं तो उत्कृष्ट पद्धतीने सांभाळत होती. शहरासारख्या ठिकाणी देशपांडेंनी एकत्र राहता यावं म्हणून 4 फ्लॅटचा संपूर्ण मजलाच बुक केला होता. म्हणजे प्रायव्हसी तर प्रायव्हसी राहते आणि एकत्र राहण्याचं समाधानसुद्धा मिळतं. स्वयंपाकघर एकत्र आणि बाकी सगळ्यांच्या खोल्या वेगवेगळ्या अशा पद्धतीने छान घर सजवलं होतं. मोठ्या लेकाला म्हणजे अजिंक्यला एक मुलगा होता. धाकट्याचं नुकतंच लग्न झालं होतं. देशपांडेंच्या घरी कुणीही गेलं तर अपेक्षेपेक्षा जास्त सत्कार आदर व्हायचा. मोठ्या सुनेचं बोलणं वागणं फार गोड लाघवी होतं. आलेल्या गेलेल्यांना जेवल्याशिवाय ती पाठवत नसे. म्हातारी कोतारी वयस्कर माणसं गेली की त्यांना खाली वाकून नमस्कार करायला विसरत नसे. आजकालच्या मुली घरात कोणते सण समारंभ असले तरी फॅशन फॅशनचे कपडे घालतील, पण गौरी मात्र नेहमीच छान साडी नेसायची, पारंपरिक दागिने घालून तयार व्हायची. माई देशपांडेंना मोठ्या सुनेचं कौतुक फार असायचं. तिचं कौतुक करून त्या थकत नसत. आमच्या गौरीला सगळं काही येतं. अगदी पारंपरिक पदार्थांपासून इटालियन, चायनीज डिशेसपर्यंत सगळं बनवते ती. तिच्या हातचे मोदक खाल तर नुसता लोण्याचा गोळा आणि पुरणपोळी तर ओठांनीसुद्धा खाता येईल एवढी मऊ. कधीतरी तिच्या हातचा पिझ्झा खायला याच तुम्ही. अहो, हॉटेलमधला पिझ्झा बर्गर विसरून जाल एवढं छान करते. निरनिराळ्या प्रकारचे जॅम्स करते. तिला कोणती गोष्ट येत नाही असं नाही. बरं, जेवणाचं तर सगळं उत्तम करतेच, पण रांगोळी, क्रोशा वर्क, पेंटिंग या सगळ्या गोष्टीसुद्धा खूप छान करते हं. घरासमोर आता जी एवढी मोठी रांगोळी घातली आहे ना, तीसुद्धा तिनेच काढलेली आहे.
रंगसंगती पहा किती सुंदर आहे त्याची. आमच्या घरी कधीही काही कार्यक्रम असला आणि नटायचं म्हटलं तर सगळ्यांच्या केशभूषा वेशभूषा हीच करणार. आलेल्या गेलेल्यांची उठबस करण्यापासून घरच्या सगळ्या मंडळींची सेवा करण्यामध्ये ती पुढे असते. खरंच आमचा अजिंक्य भाग्यवान आहेच, पण आम्हीसुद्धा नशीबवान आहोत. अशी गुणी सून मिळायला भाग्यच लागतं. सासूबाई एवढं बोलल्या की गौरी हसून म्हणायची, आमच्या आई ना फार कौतुक करतात माझं. आणि मग माई प्रेमाने तिला जवळ बसवून घेत. माईंनासुद्धा अगदी अशीच सून हवी होती. त्यांना स्वतःला जेवण बनवण्याची, जेवण बनवून इतरांना खाऊ घालण्याची आवड होती. त्यांच्या तरुणपणी मोठं कुटुंब असल्यामुळे भरतकाम, विणकाम, रांगोळी अशा छंदांना त्यांना फार वेळ द्यायला जमलं नव्हतं. पण त्यासुद्धा या सगळ्यात फार हुशार होता. या सगळ्याची त्यांनाही आवड होती. त्यामुळे आपली अपूर्ण राहिलेली स्वप्न, इच्छा आपली सून पूर्ण करते याचा त्यांना अभिमान होता. जशी गुणी आमची मोठी सून आहे ना, तशीच गुणी आम्हाला धाकटी सूनसुद्धा हवी आहे. गुणी आणि सर्व गुणसंपन्नसुद्धा. आणि म्हणूनच कमीत कमी 40-50 फोटो, पत्रिका योग नाही, क्षमस्व असं म्हणून माईंनी नकार देऊन टाकला होता. त्यामुळेच त्यांची धाकटी सून आता कशी असणार आहे, शेरास सव्वाशेर असणार आहे अशा अपेक्षेने लोक गणपती बाप्पांच्या दर्शनाचं निमित्त करून घरी येणार होते. देशपांडेंच्या घरी सकाळपासून लगबग चालली होती. गौरी तर सकाळी 4ला उठून तयारीला लागली होती. स्नानादी उरकून तिने आधी बाहेर रांगोळी काढून घेतली. देवाची भांडी स्वच्छ घासून पुसून ठेवली. उद्या गणपती जाणार म्हणून बऱ्याचशा नातेवाईकांना जेवणासाठी आजच आमंत्रण दिलं होतं. आज उकडीच्या मोदकांचा बेत आणि उद्या तळणीच्या. माईसुद्धा उठून तयार झाल्या. काय गं, अजून संपदा मॅडम उठलेल्या दिसत नाहीत? माईंनी विचारलं. माई, तिचा उठायचा टाईम माहिती आहे ना तुम्हाला? एरवी नाही, निदान आज तरी लवकर उठायचं ना. नाक मुरडत गौरी म्हणाली. नाहीतर काय, कसली शिस्त नाही, कसं वागायचं कळत नाही, चालीरीती परंपरा काही काही येत नाही. फक्त शिकलेली आहे, नोकरी करते आहे त्याचाच टेंभा मिरवत असते. तरी काल तिला आठवण करून दिली होती की आज लवकर उठ म्हणून, पण मॅडम बरोबर 8च्या ठोक्याला खाली येतील. माई म्हणाल्या. जाऊ दे ना माई, मी करीन सगळं. ती नव्हती तेव्हासुद्धा मी करतच होते की. मोठ्या अभिमानाने गौरी म्हणाली. ते तर आहेच गं, ती असूनही तसा तिचा काही फायदा नाही. पण निदान तुझ्या हाताखालच्या कामांना तरी तिची मदत झाली असती, तेवढाच तुझा कामाचा भार हलका झाला असता ना. माई एवढं म्हणेपर्यंत संपदा तयार होऊन बाहेर आलीच. मी पण आले हा मदतीला माई, असं म्हणत संपदा साडी सांभाळत पुढे आली.
गौरीला हसायलाच आलं. माईंनी तिला आपादमस्तक न्याहाळलं. गौरी कुचेष्टेने तिच्याकडे पाहत राहिली. काय गं संपदा, ही साडी नेसली आहेस की बोचकं बांधलंयस? गौरीने हसत हसत विचारलं. मग स्वतःच्याच डोक्यावर हलकी टपली मारत गौरी म्हणाली, हो ना वहिनी, एवढी नीट साडी नेसता येत नाही मला. तुमचं काम आवरून झालं की जरा मला नीट नेसवून द्याल का? तिने प्रेमाने विचारलं. पण तेवढ्यात माई म्हणाल्या, हो ना बाई, तिला तर तेवढीच कामं आहेत. घरची कामं करेल की तुझी कामं करत बसेल आता. संपदाला खरं तर वाईट वाटलं, पण ती म्हणाली, असू दे, काही हरकत नाही. मला जशी जमली तशी नेसले मी साडी. आता ते बोचकं दिसतं का खोपटं, त्याने काय फरक पडणार आहे. बरं, काय कामं करायचे ते सांगा, करते मी मदत. तेवढ्यात गौरी म्हणाली, हे बघ, समोरच्या बाजूला मी रांगोळी घातली आहे, पण या बाजूला आणि त्या बाजूला जरा छान रांगोळी घाल. हो चालेल. संपदाने मग 4-5 दिवसांपूर्वी आणलेले छान रांगोळीचे साचे बाहेर काढले आणि रांगोळी घेऊन ती बसली. तेवढ्यात गौरी वस्कन अंगावर ओरडली, अगं या साच्यांनी काय रांगोळी काढतेस? रांगोळी छान हाताने काढायची असते. ती बघ मी कशी काढली आहे ती. संपदा थोडी गोंधळली, पण वहिनी, एवढी चांगली रांगोळी मला नाही काढता येत. माईंनी कपाळाला हात लावला. तुला तुझ्या आईने काहीच शिकवलं नाही का गं? तुला ना धड साडी नेसता येत, ना केशभूषा करता येत, रांगोळी काढता येत, ना सजावट करता येत आणि ना सुग्रास जेवण बनवता येत. काय म्हणायचं काय तुला? प्रेमविवाह केला ना की मग या सगळ्या गोष्टी आता गोड मानून घ्यायला हव्यात. रागाने माई आत निघून गेल्या. त्या साच्यावर रांगोळी उमटवत संपदा विचार करू लागली. खरंच आपल्याला आपल्या आईने काहीच शिकवलं नाही. पण ते सगळं शिकवायला ती बिचारी त्या मनस्थितीत तरी कुठे होती? बाबा लहानपणीच गेले. घरी आजी आजोबा, काका काकू आईला खूप त्रास द्यायचे. आपल्याबरोबर आपल्या लेकीचे हाल होऊ नये म्हणून आईने ते घर सोडलं आणि छोट्या घरात राहायला आली. तेव्हा आपलं वय अवघं 8 वर्ष होतं. आईने नोकरी केली. संध्याकाळी ती टायपिंगची कामं करून देत असे. आपण दिवसभर घरात एकटं राहत असू. याला त्याला विचारून जे जमतील तसे पदार्थ करायला शिकलो. घरची कामं करायला शिकलो. पण आई म्हणायची, बाळा यात फार वेळ घालवू नकोस. तू चांगला अभ्यास कर, शिक, मोठी हो. तू शिकलीस तर चांगली नोकरी मिळेल आणि मग स्वतःच्या पायावर उभी राहशील. आणि मग आपण शिकत गेलो. कधी सणासुदीचे प्रसंग आले तर आई साफसफाईची कामं काढत असे. बिचारीला रांगोळी काढायला वेळ कुठला? ती हाताने फक्त स्वस्तिक काढत असे किंवा एखादं फूल. खरं तर आपल्यालाही ह्या सगळ्या गोष्टी शिकायला कधी वेळ मिळालाच नाही.
आई कामाला गेली की जेवणाची तयारी करून ठेवणं, दूध तापवणं, भांडी घासून ठेवणं, केरलादी करणं ही सगळी कामं करायला लागायची. थोडं मोठं झाल्यावर आईला हातभार लागावा म्हणून आपण ट्युशन्स घ्यायला लागलो. नोकरी लागली तेव्हा मग रिक्षाने जायचा अतिरिक्त खर्च नको म्हणून छोटीशी स्कूटी घेतली, तेव्हा स्कूटीशी शिकलो. आईला इन्सुलिन घ्यायला लागायचं. रोज डॉक्टरकडे जाणं शक्य नव्हतं, तेव्हा मग ते इन्सुलिन कसं द्यायचं हे शिकण्यासाठी प्रथम उपचाराचा एक छोटासा नर्सिंगचा कोर्स करून घेतला. आई म्हणायची, जगणं सुंदर होईल अशा सगळ्या गोष्टी शिकाव्यात, पण जगण्यासाठी ज्या जरुरी आहेत त्या गोष्टी सर्वात आधी शिकून घ्याव्यात. आपल्याला लहानपणी जशी परिस्थिती होती, ज्या गोष्टी जरुरी होत्या त्या गोष्टी आपण शिकलो. विचार करता करता तिची रांगोळीसुद्धा पूर्ण झाली. गौरीने हाक मारली, संपदा, एवढीशी रांगोळी काढायला अर्धा तास घालवलास. जेवणाचं कधी बघणार? आज आणि उद्या कामाला मावशी येणार नाहीत, सगळं आपल्यालाच करायचंय. चल उठ लवकर, टोमॅटो भाज्या चिरून दे पटपट, आणि ते नारळसुद्धा खवायचे आहेत. संपदा मग पटकन उठली. तिने भरभर टोमॅटो भाज्या चिरून दिल्या. पाहते तर काय, जवळजवळ 7-8 नारळ खवणायचे होते. बापरे, एवढे नारळ! ती पटकन बोलून गेली. तेव्हा माई म्हणाल्या, अगं निदान तेवढं तरी कर, आणि देवाच्या प्रसादाला एवढं काम एवढं काम असं म्हणतात होय? नाही माई, तसं मला म्हणायचं नव्हतं, करते मी सगळं. संपदा कामाला लागली. पडेल ते काम ती करत गेली. खरं तर तीसुद्धा खूप दमली होती. काल रात्री एक इंटरनॅशनल कॉल आला होता, तेव्हा झोपायला जवळजवळ 2 वाजले होते. त्यात आज लवकर उठून एवढी सगळी कामं तिने आवरली होती. सगळी तयारी करून दिल्यानंतर मग माईंनी पटापट भाज्या फोडणीला टाकल्या. गौरी वहिनींनी मोदकाची उकड टाकल्या. गौरी वहिनींनी मोदकाची उकड काढली आणि त्या मोदक करायला बसल्या. संपदासुद्धा मदतीला बसली. जमतील तसे मोदक ती करत होती. तेव्हा गौरी पटकन म्हणाली, नको गं बाई, राहू दे. तुझा हा मोदक आहे की लाडू तेच कळत नाही. तुझ्या मोदकाला ना कळ्या ना नक्षी. मग माई आणि गौरी दोघी खुदू खुदू हसल्या. संपदाने भजी तळून घेतली, पापड भाजले, कोशिंबीर केली. खरं तर फोडणी द्यायचं आणि मोदक करायचं काम सोडलं तर सगळ्यात जास्त मेहनतीचं काम संपदानेच केलं होतं. पण सगळं क्रेडिट माई आणि गौरीला मिळालं होतं. नातेवाईक आले, त्यांनी जेवणाचं भरभरून कौतुक केलं, मोदकांचं अधिक केलं. पण धाकटी सून पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटलं. मोठीच्या मानाने धाकटी डावीच वाटते. दिसायलाही काही एवढी सुंदर नाही. अमोलने हिच्यात काय पाहिलं कुणास ठाऊक. म्हणतात ना, प्रेमात अक्कल शेण खायला जाते. पण एका अर्थी बरंच झालं. माईंना मोठ्या सुनेचा भारी तोरा होता. मला धाकटी सूनसुद्धा अशीच हवी असं म्हणाल्या होत्या.
लेकाने नाकावर टिच्चून हिला बायको करून आणलं. कोपऱ्यात उभं राहून यजमानांच्या मागेच बायका एकमेकांशी बोलत होत्या. समोरून तर माईंचं फार कौतुक केलं त्यांनी. तुमची धाकटी सूनसुद्धा छान आहे हा माई. आपल्याला या बायका हे सगळं उपहासाने बोलत आहे हे माईंना कळत होतं. विषय बदलावा म्हणून माईंनी मुद्दामहूनच गौरीचं कौतुक सुरू केलं. तुम्ही ही देवासमोरची सजावट पाहिली की नाही? आणि देवाची आरास सगळं आमच्या गौरीने केलं आहे. या चांदीच्या नक्षीदार छोट्या परातीत मोदकाच्या दिव्यांची जी आरास केली आहे ना, ती सुद्धा आमच्या गौरीनेच. सगळेजण कौतुकाने पाहू लागले. दिवे तर सुंदर होतेच, पण त्याहून सुंदर दिसत होती ती चांदीची परात. ती चांदीची परात फार नक्षीदार नाजूक होती. माई, ही चांदीची परात किती सुंदर आहे, कुठून मागवलीत? बारसकर वहिनींनी विचारलं. अहो वहिनी, आमच्या सासूबाईंची आहे. कोल्हापूरहून खास बनवून घेतली आहे त्यांनी. या परातीचं वैशिष्ट्य असं आहे, याच्यावर फुलं ठेवली तरी ती छान दिसतात, दिवे ठेवले तरीही सुंदर दिसतात, मोदकांची आरास केली तरीही छान दिसते. आणि चांदीची ही छोटी नक्षीदार परात आणि आमची सोन्यासारखी गौरी या दोघींमध्ये बरंच साम्य आहे बरं का. या परातीत देवाला प्रसाद सजवून ठेवावा किंवा निरांजनाखाली ओवाळायला घ्यावं किंवा फुलं मांडून ठेवावीत, काहीही करावं काहीही ठेवावं, सगळ्याला शोभा आणते ही परात, नाजूक नक्षीदार परात. अगदी तशीच आमची गौरी आहे. काम कोणतंही असो, ती त्या कामाला तिच्या वागण्याने, कलेने, हाताने सुबक सुंदर बनवते. तेव्हा बारसकर वहिनींनी पटकन विचारलं, माई, मोठ्या सुनेचं एवढं कौतुक करताय छानच म्हणताय खरं, माझी मोठी सून या चांदीच्या नक्षीदार परातीसारखी, मग धाकटी कशासारखी हो? त्यावर माई काही बोलल्या नाहीत. दोन चार क्षणानंतर एवढं मात्र म्हणाल्या, ती नवीन आहे, अजून लगेच कशाला काय ठरवू मी, असं म्हणाल्या. पण स्वतःच्या तोंडात त्या काहीतरी पुटपुटल्या आणि तेच नेमकं संपदाने ऐकलं. खरं तर माई आणि गौरी एवढी तीसुद्धा दमली होती, पण तिने रात्रीची सगळी आवराआवर केली. घरातली सगळी कामं बायकांनी केली आणि बाहेरची सगळी कामं अमोल आणि अजिंक्यने उचलली. दुसऱ्या दिवशी अजिंक्य, अमोल आणि भाईंना एका महत्त्वाच्या मीटिंगला जायचं होतं. मीटिंग तशी जवळ होती, पण दुसऱ्या दिवशी गणपती विसर्जनाचा कार्यक्रम असल्यामुळे ट्रॅफिक मिळणार होतं. पण काम इतकं महत्त्वाचं होतं की ते पोस्टपोन करता आलं नाही. त्यामुळे अजिंक्य, अमोल आणि भाई मीटिंगच्या प्रेझेंटेशनच्या तयारीला बसले. खरं तर रात्र झाली होती, पण अमोलचं काम अजूनही चालूच होतं. संपदा रूममध्ये आली तेव्हा तिने पाहिलं की अमोल अजूनही काम करतोय.
ती स्वतः दमली असून तिने विचारलं, मी काही मदत करू का अमोल? तसं अमोल म्हणाला, नको गं, अगोदरच तू एवढी दमली आहेस. पण संपदा कम्प्युटरवर खूप छान प्रेझेंटेशन कमी वेळात बनवून देऊ शकते हे त्याला माहीत होतं. मग शेवटी हो नाही करता करता संपदाच म्हणाली, आण इकडे, देते मी. अर्ध्या पाऊण तासात तिने भराभर सगळं बनवून टाकलं. मग मात्र ती खरंच दमली. तिला खूप झोप आली होती. दुसऱ्या दिवशी तिला उठायला थोडा उशीर झाला. तेव्हासुद्धा माई आणि गौरी तिला जरा बडबडल्याच. आज विसर्जनाचा दिवस, आजही लेटच केलास. संपदा अगोदरच खूप दमली होती. शिवाय माई आणि गौरी वहिनी करतात तशा गप्पांमध्ये किंवा गॉसिपमध्ये तिला फार इंटरेस्ट नव्हता. हातातली कामं करता करता ती तिच्या कोडिंगचा विचार करायची. आणखीन काय अपग्रेड करता येईल, काय छान छान बनवता येईल, हेच विचार तिच्या मनात असायचे. त्यामुळे तिला कोणी काही बोललं तर फार मनावर न घेता आपल्या कामामध्ये आपण कसं फोकस करू शकतो याकडे तिचा कल असायचा. आज विसर्जनाच्या दिवशी फार कोणी येणार नव्हतं. मूर्ती इको फ्रेंडली म्हणजेच शाडूच्या मातीची असल्यामुळे घरच्या घरी विसर्जन केलं. जेवण झालं आणि मग ते तिघंजण मीटिंगसाठी निघाले. बाबा, अजिंक्य आणि अमोल निघून गेल्यानंतर जेवणाचा, भांड्यांचा बराच पसारा उरकायचा होता. त्यात 2 दिवस कामवाल्या मावशीसुद्धा येणार नव्हत्या. खरंच दमलो बाई काल. किती पाहुणे येऊन गेलेत. पण गौरी, खरी कमाल तर तुझी आहे. सगळेजण तुझ्या मोदकांचं कौतुक करत होते. दिव्याचे मोदक, जास्वंदीच्या फुलाचे मोदक, कळीचे मोदक, किती प्रकारचे मोदक बनवले होतेस काल. हातात कला आहे बाई तुझ्या. आणि त्या तोरसकर वहिनी पाहिलंस ना, रांगोळी तर वाकून वाकून पाहत होत्या, पण खुल्या मनाने कौतुक काही केलं नाही. स्वतःच्या सुनेला काही येत नसणार गं, माई म्हणाल्या. आणि माई, त्या बारसकरांची सून आली होती ना, ती सासूची एवढी बदनामी करत होती. म्हणत होती, माझ्या सासूबाई हिटलर आहेत, हिटलर. मग मी म्हटलं, आमच्या माईंसारखं सगळ्यांना थोडीच होता येतं. माई म्हणजे आमच्या दुसऱ्या आईच आहेत. गौरी म्हणाली. पण आता गौरी, तू काही करू नकोस. सकाळपासून खूप राबली आहेस, माई म्हणाल्या. सासू सुनेच्या गप्पा चालल्या होत्या. बाजूला संपदा पसारा आवरत होती. तिला उद्देशून माई म्हणाल्या, संपदा, आता आज दिवसभर काम करून आम्ही दोघी तर दमलो आहोत. उरलेली सगळी कामं आवराआवर तूच करायला हवीस हं, कारण आज शांताबाई, मीना दोघींनी गणपतीसाठी सुट्टी घेतली आहे. तेव्हा पडलेली सगळी भांडी, लादी, केर सगळं करून घे. नाजूक कलाकुसरीची कामं जमत नाहीत तर निदान ही कामं तर करशील ना? त्यांच्या त्या कुसकट बोलण्याचा आणि मगापासून सतत चाललेल्या बडबडीचा संपदाला राग आला होता. तिचा स्वभावसुद्धा फार काही शांत नव्हता.
पण आज घरात नुकतंच गणपती विसर्जन झालं होतं. तेव्हा उलट बोलून घराची शांती बिघडायला नको असा विचार करत ती शांत राहिली. हो, ही गोष्ट खरीच होती. गौरी वहिनीसारखे कळीदार नक्षीदार मोदक आपल्याला जमले नाहीत. त्यांच्यासारखी हाताने फ्री हँड रांगोळी आपण काढू शकलो नाही. त्यांच्या इतकं छान जेवण आपल्याला कदाचित बनवता येतही नसेल. पण म्हणून सतत तुलना कशाला करायची? संपदाला मगाचचं बोलणं आठवलं. आमची गौरी म्हणजे नाजूक चांदीची परात आहे. यात देवाला प्रसाद सजवून ठेवावा, निरंजनाखाली ओवाळायला घ्यावं किंवा फुलं मांडून ठेवावीत. काहीही करावं, काहीही ठेवावं, सगळ्याला शोभा आणते ही नाजूक परात. तशीच आमची गौरी आहे. काम कोणतंही असो, ती त्या कामाला तिच्या वागण्याने, कलेने, हाताने सुबक सुंदर बनवते. माईंनी तिचं कौतुक केलं होतं. या गोष्टीचं संपदाला वाईट वाटलंच नव्हतं. या सगळ्या गोष्टीत वहिनींचा हात कुणीच धरू शकणार नाही. त्यांना कलेची जन्मजात देणगी आहेच आणि खरोखरच ती कौतुकाचीच गोष्ट आहे. पण संपदाला लागली होती ती पुढची गोष्ट. भारस्कर काकूंनी विचारलं, मोठी सून ही चांदीची नक्षीदार परात, मग धाकटी सून कोण हो माई? तेव्हा माई म्हणाल्या होत्या, अहो हाताची पाच बोटं सारखी थोडीच असतात. आमच्या गौरीची सर तशी कुणालाच येणार नाही. गौरीला मी या नक्षीदार परातीची उपमा दिली, पण संपदाला काय बोलू अजून त्याचा विचार केलेला नाही. मग माई थोडा वेळ थांबल्या आणि मग स्वतःशीच पुटपुटल्या, काय म्हणावं संपदाला? जिकडे तिकडे छिद्र असलेला, असंख्य उणीवा असलेला झारा आहे तो झारा. कुणाला ऐकू जाऊ नये एवढ्या हळू आवाजात माई म्हणाल्या तसं. पण संपदाने ती गोष्ट ऐकली आणि तिला ती गोष्ट खूप लागली. तेव्हा तर ती काही बोलली नाही आणि आताही शांतपणे ती म्हणाली, हो माई, मला ठाऊक आहे, तुम्ही आणि वहिनी खरंच खूप दमला असणार. तुम्ही आराम करा, मी आवरून घेते. असं म्हणत ती भराभर कामाला लागली. बाहेरचं सगळं आवरून ती किचनमध्ये गेली. तेवढ्यात गौरीच्या आरडाओरडीचा आवाज तिला ऐकू आला. माई, अहो माई, काय झालं एकदम? ते ऐकून संपदा धावत पळत बाहेर आली. पाहते तर माई सोफ्यावर आडव्या पडल्या होत्या. ती जवळ आली. माई, काय झालं? तेव्हा तिच्या लक्षात आलं की माईंना दरदरून घाम फुटला आहे. बहुतेक माईंना फीट आली असावी. तिला आठवलं, त्यांच्या लग्नाच्या पूजेच्या रात्री माईंना अशीच फीट आली होती आणि मग त्यांना तातडीने गाडीमध्ये घालून हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं होतं. त्यावेळेस सगळेच जण घरी होते. पण आता काय करायचंय? गौरी वहिनी तर अगदीच घालमेल्या झाल्या होत्या. जोरात ओरडून रडू लागल्या होत्या. अगं संपदा, पाहतेस काय? लवकर यांना आणि भाऊजींना फोन करून बोलावून घे ना, गौरी म्हणाली.
माईंना काय झालं अचानक? आता तर ठीक होत्या? असं विचारत संपदा एक क्षणभर शांत राहिली. तिने विचार करायला थोडा वेळ घेतला. तेवढ्यात गौरी वहिनी पुन्हा खेकसून ओरडल्या, अगं तुला कळत नाहीये का की माईवर वेळेवर उपचार होऊच नये असं वाटतंय तुला? रागाच्या भरात त्यांनी केलेला आरोप खरं तर संपदाला आवडला नव्हता, पण ती वेळ ना भांडायची होती ना दोषारोपण करायची. शांतपणे ती म्हणाली, तुमच्या इतकीच माईंची मलाही काळजी आहे वहिनी. फक्त हा प्रश्न आरडाओरडा करून सुटणार नाही हे मला माहिती आहे आणि म्हणूनच आता या क्षणाला काय निर्णय घ्यायचा आहे याचा मी विचार करते. ती असं म्हणताच गौरी आणखीन खवळली. तू काय विचार करणार आणि काय निर्णय घेणार गं तू? तुला सांगितलंय तेवढं कर. त्या दोघांना बोलव. ते आले की मग माईंना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतील. रागारागाने गौरी म्हणाली. तसं तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण विचार करा ना, ते आता नाक्याच्या पुढे
पुढे पोहोचले असतील. म्हणजे कितीही लवकर निघाले तरी परत यायला अर्धा पाऊण तास हवाच. त्यात आज गणपती जाणार, त्यामुळे भरपूर ट्रॅफिक आहे. बरं, ते दोघं इथे आले तरी आपल्याला इथून हॉस्पिटलमध्ये नेणं सुद्धा शक्य नाही, एवढी खाली गर्दी आहे. ट्रॅफिक तर जाम आहे. त्यामुळे इथे डॉक्टरांना बोलवावं लागेल किंवा मग त्यांचा सल्ला तरी घ्यावा लागेल. संपदा असं म्हणताच गौरी म्हणाली, ए बाई, जे करशील ते पटकन कर. आणि डॉक्टरांचा नंबर कुणाकडे आहे? माईंच्या फाईल्स कुठे ठेवल्या आहेत यांनी? मला नाही बाई काही माहीत. गौरी असं म्हणताच संपदा पटकन म्हणाली, काही प्रॉब्लेम नाही, माझ्या मोबाईलमध्ये सगळ्या डॉक्टरांचे नंबर आणि सगळे रिपोर्ट्स स्कॅन करून ठेवले आहेत. मी पाहते काय करायचं ते. झटकन संपदाने मोबाईल उघडला, डॉक्टर शिर्केंना नंबर फिरवला. डॉक्टरांनी फोन तत्काळ उचलला. संपदाने सगळी केस समजावून सांगितली. डॉक्टर शिर्के माई देशपांडेंना ओळखत होते, कारण गेली काही वर्ष माई त्यांचीच ट्रीटमेंट घेत होत्या. डॉक्टर, तुम्हाला इथे यायला जमेल का हो? कारण इथून आता कोणतीही टॅक्सी, रिक्षा किंवा अगदी गाडीसुद्धा ट्रॅफिकमधून आणणं कठीण पडणार आहे आम्हाला. संपदा म्हणाली, मी आलोही असतो, पण इथे मी नाहीये. मी माझ्या भावाकडे गावी आलो आहे. पण तुम्ही काळजी करू नका. जी लक्षणं सांगितली आहे त्यावरून माईंना फिट आली आहे एवढं निश्चित. तुमच्या आजूबाजूला दुसरे कोणी डॉक्टर आहेत का? म्हणजे मी एक इंजेक्शन सांगतो, ते त्यांना लगेचच द्या. म्हणजे मग अर्ध्या तासाने त्या नॉर्मल होतील, शुद्धीवर येतील. मी लगेचच इंजेक्शनचं नाव व्हॉट्सॲप करतो. फक्त लवकरात लवकर त्यांना ते द्या. त्या इंजेक्शनचा तसा कोणताही साईड इफेक्ट नाही, पण ते इंजेक्शन लगेच दिलं नाही तर मात्र इतर बरीच कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात. संपदाने डॉक्टरांचं सगळं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं. डॉक्टरांनी लगेचच इंजेक्शनचं नाव व्हॉट्सॲपवर पाठवलं. सुदैवाने मेडिकल खाली होतं आणि चालू सुद्धा होतं, पण खालचा रस्ता गजबजीचा असल्यामुळे व विसर्जनाच्या गडबडीमुळे आज कोणतीच दुकानं किंवा क्लिनिक चालू नव्हते.
सोसायटी नवी असल्यामुळे इथेही फार कोणी लोक राहायला आले नव्हते. आता फार रिस्क घेण्यात अर्थ नव्हती. संपदाने मागे फर्स्ट एडचा एक कोर्स केलाच होता. त्यामुळे सलाईन कसं लावायचं, इंजेक्शन कसं द्यायचं, भाजल्यावर प्राथमिक उपचार कोणते करायचे अशा काही गोष्टी तिने शिकून घेतल्या होत्या. वेळ न घालवता ती पटकन इंजेक्शन घेऊन आली. ती म्हणाली, वहिनी, जवळपास इथली क्लिनिक्स बंद आहेत. इथे कुणी दुसरे डॉक्टर आहेत का ते आपल्यालाही माहीत नाही. बाकी पुरुष मंडळी यायला वेळ लागेल. इंजेक्शन कसं द्यायचं ते मला माहीत असल्यामुळे मी इंजेक्शन देते. पण गौरी त्यावर भडकली. उगीच नको तो शहाणपणा करू नकोस. आधी माईंना नेमकं काय झालंय तेही आपल्याला माहीत नाही. डॉक्टरांनी फोनवर काहीतरी सांगितलं आणि तू चाललीस इंजेक्शन द्यायला. माईंना अजून काही झालं तर काय करायचं? असं थोडीच असतं. थांब, मी यांना फोन करून सांगते सगळं. तिने लगेचच अजिंक्यला फोन केला. सगळेजण खूप घाबरले. आम्ही लगेचच घरी येतोय असं म्हणाले. आम्ही आल्यानंतर बघू काय करायचं ते. ते सगळं संपदाने ऐकलं, पण थांबायला तिच्याकडे तेवढा वेळ नव्हता. डॉक्टरांचे शब्द सतत कानावर पडत होते की जास्त वेळ काढलात तर खूप काही कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात. आता रिस्क ही घ्यायलाच हवी होती. माईंच्या जीवाची तर रिस्क होतीच, पण माईंना काहीही झालं असतं तर तिच्यावर कोणता प्रसंग बेतणार आहे याची तिला पूर्ण कल्पना होती. ती रिस्क जास्त होती, पण माईंच्या जीवापेक्षा आता सध्या काहीच मोठं नव्हतं. शेवटी तिने आपल्या मनाचा कौल घेतला. स्वतःवर तर विश्वास होताच. तिने देवाकडे प्रार्थना केली आणि मग कोणाच्याही विरोधाला न जुमानता डोकं शांत ठेवून ते इंजेक्शन माईंना देऊन टाकलं. त्यानंतर लगेचच अजिंक्य आणि अमोलला कळवलं. ते दोघेही खूप भडकले. भाई, अमोल, अजिंक्य घाईघाईने परत आले, पण सुदैवाने तोपर्यंत माईंना शुद्ध आली होती. थोडं बरं वाटू लागलं होतं. माईंनी डोळे उघडले होते. त्या पाणी मागत होत्या. गौरी पाणी देणार तितक्यात संपदा म्हणाली, वहिनी थांबा, डोळे उघडल्यानंतर पाणी मागितलं तर अर्धा तास काही पाणी वगैरे देऊ नका असं डॉक्टर म्हणाले होते, तेव्हा थोडा वेळ थांबा. माईंना फिट आली हे ऐकताच सगळेच घाबरले होते. त्यात विसर्जनाची गडबड, डॉक्टर शिर्के सुद्धा इथे नाही, जवळची क्लिनिक्स बंद. अशा परिस्थितीत घाबरून न जाता, गोंधळून न जाता संपदाने परिस्थिती चांगल्या पद्धतीने हाताळली होती. भाईंनी तिच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. खरंच आज तू होतीस म्हणून मोठा अनर्थ टळला ग. माईंना शुद्धीवर पाहून सगळ्यांचा जीव भांड्यात पडला होता. सगळ्यांनी तिचं कौतुक केलं. सगळ्यांना बरंही वाटलं. गणपती बाप्पांचं विसर्जन झालं, पण बाप्पा स्वतःबरोबर घरातलं मोठं संकट विसर्जित करून गेले. रात्री सगळेच दमले होते. संपदाने सगळ्यांसाठी पुलाव भात केला, कोशिंबीर केली. माईंसाठी मात्र तिने छान सूप केलं. रात्री सूप घेऊन ती माईंच्या खोलीत गेली. माई, आता कसं वाटतंय? तिने आपुलकीने विचारलं.
माई तिच्या आधारानेच हळूहळू उठून बसल्या. त्यांना काय बोलावं ते कळत नव्हतं. त्यांना आपली चूक तर कळली होती, पण ती मान्य करायचं धैर्य अजून जमवता येत नव्हतं. संपदा, thank you. तुझे आभार कसे मानावे कळत नाही. आज तू होतीस म्हणून वाचू शकले मी. एवढं काही नाही माई, जे मला जमलं ते मी केलं. घ्या, हे गरम गरम सूप पिऊन घ्या. तिने प्रेमाने माईंना सूप भरवलं. माईंना जरा बरं वाटलं. काल अचानकच माईंची तब्येत बिघडली म्हणून बरीचशी आवराआवर करायची तशीच राहून गेली होती. दुसऱ्या दिवशी सगळेजण त्याच कामाला लागले. माई आज कालच्यापेक्षा फ्रेश वाटत होत्या. सोफ्यावर बसून सगळ्यांशी गप्पा मारत होत्या. माई, काल एकदमच घाबरवून टाकलं तू, अमोल म्हणाला. हो ना, मला तर काय करावं तेच सुचलं नाही. मग संपदाला म्हटलं, अगं निदान डॉक्टरांना तरी कळव. स्वतःकडे क्रेडिट घेत गौरी म्हणाली. खरंच, पण तुम्ही दोघी होतात म्हणून सगळा प्रसंग निभावला हं, अजिंक्य म्हणाला. बाप्पाची कृपा म्हणायला हवी, दुसरं काय. पण आता सगळ्यांनीच आपापल्या तब्येतीची काळजी घ्या, उगीच जास्त दगदग करू नका, भाऊंनी सूचना केली. देव्हाऱ्यासमोरची भांडी आवरताना संपदाचं लक्ष त्या नाजूक सुंदर नक्षीदार परातीकडे गेलं. ती परात तिने कालच घासून पुसून स्वच्छ करून ठेवली होती. म्हणूनच मग तिने माईंना विचारलं, माई, ही परात तुमच्या कपाटात ठेवायची आहे का? हो ग बाई, कपाटात वरच्या बाजूला ठेवून दे हा. आता तिला पुन्हा बाहेर यायचा मुहूर्त म्हणजे पुढचा गणपतीच, हसत हसत माई म्हणाल्या. हो ना माई, आता पुढच्या सणालाच ही परात कामी येईल. सजावटीसाठी? फक्त सजावटीसाठीच ना? कारण उकळत्या तेलातली पुरी जळू नये म्हणून परातीने थोडीच तिला बाहेर काढता येतं. तिला हवा भोका भोकांचा झाराच. कारण परातीला सजावट जमेल, पण उकळत्या तेलात स्वतःला झोकून देण्याची रिस्क फक्त झाराच घेऊ शकतो, नाही का हो? माईंकडे हसरा कटाक्ष टाकून ती परात ठेवायला आत निघून गेली. माई तिच्याकडे पाहत राहिल्या. आज ना घासून पुसून लख्ख केलेली चांदीची नक्षीदार परात रेशमी कपड्यात ठेवून सुद्धा पूर्ण काळवंडली होती आणि स्टँडला लावलेला साधा स्टीलचा झारा स्वतःचं अस्तित्व आणि सामर्थ्य सिद्ध करून अभिमानाने उभा होता.